पुण्याचे माजी नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचे भोर विधानसभा प्रमुख किरण दगडे पाटील युवा मंचतर्फे भोर विधानसभा मतदारसंघातील भोर, राजगड आणि मुळशी तालुक्यात जनआशीर्वाद यात्रेचे आयोजन करण्यात आले. समाजाला आकार देण्यामध्ये आणि भावी पिढ्यांना प्रेरणा देण्यासाठी महिलांची भूमिका महत्त्वपूर्ण असून आगामी भोर विधानसभा निवडणूक ही माता भगिनींची आहे. भोर विधानसभेत आमदार कुणाला करायचं हे यावेळी त्या ठरवणार आहेत. माय माऊलींना जनआशीर्वाद यात्रेनिमित्त गावोगावी जाऊन त्यांचे महत्त्व पटवून दिले जात असून आपला भाऊ मुलगा समजून आशीर्वाद द्या, तसेच भोर विधानसभेची एक वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी प्रयत्नांची शिकस्त केली जाईल असे प्रतिपादन किरण दगडे पाटील यांनी जनआशीर्वाद यात्रेनिमित्त केलं. या जनआशीर्वाद यात्रेनिमित्त किरण दगडे पाटील यांनी जोरदार मुसंडी मारलेली पाहायला मिळाली. माता माऊली यांचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांनी गावोगावी जाऊन रक्षाबंधन साजरी केली. यावेळी घरोघरी महिलांनी किरण दगडे पाटील यांचे औक्षण केले. यावेळी त्यांनी सुद्धा तुमच्या पाठीमागे कायम या भावाचा हात राहील हे आश्वासन देऊन साडीच्या रूपाने भेट दिली. ही यात्रा भोर तालुक्यातील कांजळे, वरवे खुर्द, वरवे बुद्रुक, वेळू, ससेवाडी, कुसगाव, शिवरे, शिंदेवाडी, ससेवाडी, कामतडी, नसरापूर, वेळू, वरवे, कांजळे, करंदी, कांबरेखेबा, किकवी या गावामधून पार पडली. यावेळी महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. आतापर्यंत भोर, राजगड, मुळशी तालुक्यामध्ये आजपर्यंत चाळीस हजार साडी वाटप झाले असून अजून साठ हजार साडी वाटप करणार असल्याचं किरण दगडे पाटील युवा मंचचे पदाधिकारी अमर बुदगुडे आणि योगेश शेलार यांनी यावेळी सांगितलं.